एकशे शहाण्णव विद्यार्थी असे आढळले की ज्यांच्या शेतामध्ये पाणी गेल्यामुळे पीकच न खराब झाल्यामुळे आर्थिक परिस्थिती त्यांची ढासळली आणि त्यामुळे एस टीचे बसचे पास काढायला त्यांच्याजवळ पैसे नाही. कर्मचाऱ्यांकडनं या ठिकाणी जे त्यांची स्वेच्छेनुसार एक मानधन असं गोळा जमा करून त्यातून एक निधी जमा केला. विद्यार्थ्यांना आम्ही त्या ठिकाणी पूरग्रस्तांसाठी मदत फेरी त्यांच्यासह काढली. आमचे कर्मचारी होते आणि मग गावातून आम्ही द अन्नधान्य त्या ठिकाणी जमा केलं. साखर दिनांक सत्तावीस आणि सप्टेंबर रात्री आणि अठ्ठावीस सप्टेंबरला झालेल्या अतिवृष्टीमुळे चाळीसगाव तालुक्यामध्ये पूर आला आणि आम्ही जेव्हा बघितलं तर आमच्या कॉलेजमध्ये सुमारे चार फूट पाणी साचलं होतं. बाजूच्या नाल्याने सगळं पाणी आलं होतं. त्यामध्ये आमचं प्रचंड नुकसान झालं आहे. आमचे जे ग्राउंड आहेत, चारशे मीटर रनिंग ट्रॅक, तुमचं फुटबॉल, व्हॉलीबॉल, बेसबॉल, सगळे जे आमचे ग्राउंड्स आहे, हँडबॉल, हे सगळे त्याने अफेक्ट झालेले आहेत. आणि या ग्राउंडवरची साधारणतः बावीस एकर परिसरातील माती ही वाहून गेली. त्याच्यामुळे आता क्रीडांगण असं मुलांना राहिलेलं नाही, ते दुरुस्त करणं गरजेचं आहे. त्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करतोय. शासनाकडनं पंचनामा आम्ही केला आहे आणि शासनाशी त्याच बाबतीत संपर्क साधून त्या ठिकाणी माननीय आपले उच्च शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे ऑनलाईन मीटिंग घेतली होती. परवा एक मीटिंग झाली, आजही एक मीटिंग झाली. त्याच्यामध्ये बऱ्यापैकी सोल्युशन निघण्याची अपेक्षा आहे. विद्यार्थ्यांच्याही घरात पाणी घुसलं आणि विद्यार्थ्यांच्या काय नुकसान झालेलं आहे हे लक्षात आम्हाला घेण्यासाठी म्हणून आम्ही आमचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्याशी व्हॉट्सॲपद्वारे, सोशल मीडियाद्वारे, दूरध्वनीद्वारे आणि प्रत्यक्ष जाऊन संपर्क साधला, त्यांचे नुकसान समजून घेतलं. तर साधारणतः आमच्या असं लक्षात आलं आहे की यामध्ये साधारणतः शंभर मुलं आणि दोन एकशे एकोणतीस मुलींचं कुटुंब हे या पुरामुळे या ठिकाणी ग्रस्त झालेले आहेत.
विद्यार्थी मुली.
त्यामध्ये साधारणतः आठ विद्यार्थ्यांच्या घराच्या भिंती पडल्या आहेत. तसेच चोवीस विद्यार्थ्यांच्या घरात पाणी शिरल्याने जीवनावश्यक वस्तू आणि शैक्षणिक साहित्य याचंही नुकसान झालं आहे. एका विद्यार्थिनीकडे तीन शेळ्या दगावल्या आहेत. तर सुमारे एकशे शहाण्णव विद्यार्थी असे आढळले की ज्यांच्या शेतामध्ये पाणी गेल्यामुळे पीकच न खराब झाल्यामुळे आर्थिक परिस्थिती त्यांची ढासळली आणि त्यामुळे एस टीचे बसचे पास काढायला त्यांच्याजवळ पैसे नाहीत.
अशी परिस्थिती आढळल्यानंतर मग माननीय मंत्री महोदयांच्या बैठकीत आम्ही असं त्यांना विनंती केली या लोकांना मासिक पास शासनामार्फत मोफत देण्यात यावा अशी आपण विनंती केली आणि ते जर झालं तर हे मुले येऊ शकतील. त्या काळामध्ये आमच्याकडे अंतर्गत परीक्षा चालू होत्या, तर ज्यांच्या बुडल्या त्यांच्या आम्ही पुनर्परीक्षा आमच्या स्तरावर घेतल्या आणि मग आपण आम्ही विचार केला की आपणही समाज म्हणून काहीतरी समाजाकडनं घेऊन आणि आपलंही काहीतरी दायित्व आहे या दृष्टिकोनातून आम्ही प्रत्येक कर्मचाऱ्यांकडनं या ठिकाणी जे त्यांची स्वेच्छेनुसार एक मानधन असं गोळा जमा करून त्यातून एक निधी जमा केला आणि विद्यार्थ्यांना दुसऱ्यासाठी कसं जगावं, दुसऱ्यासाठी आपण जगून त्यांच्या सुखदुःखात कसं सामील व्हावं हे समजण्यासाठी म्हणून पूर्ण कॉलेजच्या विद्यार्थ्यांना आम्ही त्या ठिकाणी पूरग्रस्तांसाठी मदत फेरी त्यांच्यासह काढली. आमचे कर्मचारी होते आणि मग गावातून आम्ही द अन्नधान्य त्या ठिकाणी जमा केलं. साखर असेल, तेल असेल, ज्वारी असेल, गहू असेल, अशा प्रकारचं धान्य जमा केलं आहे. आता त्यांचं फूड पॅकेट्स करून ते आम्ही वाटतो आहोत. आणि याबरोबर ज्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान झालं, समजा पाणी आल्यामुळे वह्या त्यांच्या ओल्या झाल्या आहेत, पुस्तकं ओली झाली आहेत, त्यांच्यासाठी म्हणून सुद्धा एक साधारणतः असे पन्नास शंभर विद्यार्थी असण्याची शक्यता आहे. त्यांना वह्या वगैरे देण्याचं पण नियोजन आमचं चालू आहे. आणि या दृष्टिकोनातून शासनाने मदत ही जाहीर केलेलीच आहे, परंतु उच्च शिक्षणाच्या विभागाने माननीय चंद्रकांत दादांनी पुढाकार घेऊन की आपल्या विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये आधी याच्याकडे त्यांनी जास्त लक्ष दिलं आणि मग ते आम्ही करतो आहोत. त्या पद्धतीने केल्यानंतर मग इतर लोकांकडे जर आमच्याकडे निधी जास्त झाला तर आम्ही इतर लोकांनाही त्या दृष्टीने मदत करण्याचा आमचा पूर्ण मानस आहे. त्याचबरोबर आमच्याकडे दरवर्षी एक प्रकल्प आम्ही राबवत असतो, माणुसकीची भिंत. त्यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना आणि येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना आव आव्हान करतो की तुम्हाला जे कपडे लागत नसतील, ज्या वस्तू लागत नसतील त्या वस्तू तुम्ही आम्हाला द्या आणि आम्ही त्या बाहेर तिथे माणुसकीची भिंत म्हणून आम्ही एक करतो. त्या तिथे ठेवल्यावरती लोक आणून देतात आणि ज्यांना पाहिजे ते लोकांना सांगितले की तुम्ही तिथून घेऊन जायचं, म्हणजे नको ते आणून द्या आणि हवं ते घेऊन जा, अशा प्रकारचाही उपक्रम आहे. त्या माध्यमातून सुद्धा कपडे लत्ते आम्ही देण्याचा प्रयत्न करतो आहोत. अधिक या ठिकाणी आज झालेल्या म्हणजे मंत्री महोदयांच्या मीटिंगमध्ये असं ठरलं की ज्या महाविद्यालयांना दुष्काळाचा फटका बसला नाही, पण अशी काही मोठी महाविद्यालय शहरामध्ये आहेत, काही विद्यापीठं आहेत, त्यांनी पालकत्व स्वीकारून या छोट्या महाविद्यालयांना विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मदत करावी, जेणेकरून या दुष्काळी परिस्थितीवरती आपल्याला मात करता येईल. आमचा एक छोटा संकल्प त्या दृष्टिकोनातून आहोत. आता आम्ही या सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत दोन दिवसात अन्नधान्य, शैक्षणिक साहित्य पुरवणार आहोत. आमच्या परीने जेवढ्या लोकांचे वि गरजू लोकांचे पास काढता येईल ते काढून देणार आहोत. आणि तमाम जनतेला आव्हान आहे चाळीसगावातल्या की आपण जर या आमच्या स्कीमला, आमच्या या प्रकल्पाला जर आपण मदत केली तर निश्चितच शेवटच्या घटकापर्यंत ती मदत पोहोचवली जाईल आणि तिचा योग्य उपयोग होईल अशी आमची इच्छा आहे. शेवटी दिवाळी सण येतो आहे, प्रत्येकाच्या झोपडीत, प्रत्येकाच्या घरात दिवा जळावा हीच आमची यामागची भूमिका आहे.